दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चांदोरी परीक्षा केंद्रावर कॉपीमुक्त अभियान यशस्वी ठरले आहे. विद्यार्थ्यांनी केंद्रात प्रवेश करण्यापूर्वीच बारकाईने त्यांची तपासणी करण्यात आली. यामध्ये विद्यार्थ्यांनी देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि कॉपीमुक्त अभियानाला पाठिंबा दिला. भारत मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अमोल पठाडेंसह परीक्षा केंद्रावरील शिक्षकांनी कोरडे V T sir, Tarle V N sir यांनी कॉपीमुक्त अभियान यशस्वीरित्या घेण्यात आले असून बोर्डाने ठरवून दिलेल्या सर्व नियमांचे पालन होत असल्याचे यावेळी सांगितले.
परीक्षागृहात जाण्या अगोदर क्लासमध्ये आम्ही इथं झडती घेतो. आत्ताच तुम्ही बघितलं आणि कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार होणार नाही याची अतिशय काळजी घेतली जाते.
हं. हं. आज कितवा पेपर आहे?
आज बारावीचा पाचवा पेपर आहे.
कोणता?
नाही नाही सतरा पेपर आहे.
बायोलॉजी सायन्स विभागाचा बायोलॉजी आज बोर्डाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे काम चालू आहे.
हं, हं.
अनेक बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी इथं केंद्राला भेटी दिल्या. कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार या ठिकाणी आढळून आलेला नाही बोर्डाच्या अधिकाऱ्यांना आणि त्या निर्देशाप्रमाणे आम्ही काम करतोय.
आज शेवटचा पेपर आहे ना?
नाही, अजून पेपर आहे शिल्लक आहे. बाकी काही आता तीन ते सहा पेपरचा टायमिंग राहणार आहे उद्यापासून बोर्डाचा.
हं, हं. हं, हं.
दहावी आणि बारावी केंद्र एकत्र इथं असल्यामुळे.
अच्छा.
या कार्यक्रमावेळी विद्यालयाचे शाळेचे प्राचार्य Chaudhari sir, H N Tarle sir, Shete sir, Korde sir, Raskar sir, Gangurde sir, Shewale sir आणि मोरे सर यांची उपस्थिती होती. या अभियानाने विद्यार्थ्यांमध्ये शिस्तबद्धता आणि प्रामाणिकपणाचा संदेश रुजवला आहे. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.